बाईपण असण्या नसण्याच्या खुणा, बाईपण असण्या नसण्याच्या खुणा. परंपरेच्या विणलेल्या शिदोरीत, परंपरेच्या विणलेल्या शिदोरीत बाईपण झेलणे कठीणच असते. परंपरेच्या विणलेल्या शिदोरीत बाईपण झेलणे कठीणच असते, कठीणच असते. आठवणीच्या कोपऱ्यातून बाहेर पडणे तिला. अशाच वेळी आठवत राहतात बाईपणाच्या अनेक गोष्टी तिला. अशाच वेळी आठवत राहतात बाईपणाच्या अनेक गोष्टी तिला. मग वळसणीत लपलेले बालपण हळूच डोकावते. बाईपण असण्या नसण्याच्या खुणा खुणवत राहतात अशाच वेळी. बालपण आठवून हळूच गाली हसू फुलवते आणि मग म्हणते, बालपणातून तुला मी ते शिकवण, बालपणातून तुला मी ते शिकवण. दोन घरांची राणी तू, दोन घरांची राणी तू, राणी तू तर नावाची बाई, राणी तू तर नावाची बाई संसाराची, असे स्मरत राहते पुन्हा पुन्हा. पण बाईलाच कळतात सुखदुःखाच्या जागा, पण बाईलाच कळतात सुखदुःखाच्या जागा. पण ती हिशोब कधी करतच नाही, पण ती हिशोब कधी करतच नाही. लग्न करून जोडते दोन घरांची नाती, लग्न करून जोडते दोन घरांची नाती, पण कधी कधी तर होते तिच्याच जगण्याची माती. तरीही बाईपण घेऊन, तरीही बाईपण घेऊन ती वाहते अगदी दुथडी नदीसारखी. बाईपण घेऊन ती वाहते दुथडी नदीसारखी, प्रवाह संगे घेऊन जाते संसारातील शिकवणी. आणि शेवटी एकरूप होते, आणि शेवटी एकरूप होते सागरात मिळून. आणि मग मुक्त होत जाते बाई कणाकणाने आयुष्याच्या अंतक्षणी, आयुष्याच्या अंतक्षणी. धन्यवाद.